नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. दुसऱ्या रायसीना संवाद संमेलनाचं आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नवी दिल्लीत उद्घाटन. बहुमतसिद्धीनंतर अखिलेश यादव यांच्याकडे सायकल हे समाजवादी पक्षाचं चिन्ह राहील, निवडणूक आयोगाचा निर्णय. एटीएम केंद्रातून आता दहा हजार रुपये काढता येणार, तसंच चालू खात्यातून एक लाख रुपये काढता येतील, रिझर्व्ह बँकेचा निर्णय. ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेत उष्ण हवामानामुळे खेळाडूंची दमछाक, रॉजर फेडररची यशस्वी सलामी. आणि उत्तर भारतात हिमवृष्टीमुळे जनजीवन विस्कळीत, रेल्वे आणि हवाई सेवांवर परिणाम. पाहूया सविस्तर वृत्त. नवी दिल्ली इथं आज दुसऱ्या रायसीना डायलॉग अर्थात रायसीना संवाद संमेलनाचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. ऑब्झर्व्हर रिसर्च फाउंडेशनच्या सहकार्यानं परराष्ट्र मंत्रालयानं या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. नवी आव्हानं आणि सायबर सुरक्षा यासह अनेक धोरणात्मक मुद्द्यांवर या संमेलनात विचारमंथन होणार आहे. या संमेलनात पासष्ट देशांचे दोनशे पन्नास प्रतिनिधी सहभागी होणार आहेत. संयुक्त राष्ट्रांचे सरचिटणीस अँटोनियो गुटेरेस एका व्हिडिओ संदेशाद्वारे या संमेलनाला संबोधित करणार आहेत. उत्तर प्रदेशात समाजवादी पक्षात झालेल्या यादवीनंतर पक्षाचं सायकल हे अधिकृत चिन्ह आणि नाव मुख्यमंत्री अखिलेश यादव गटाला देण्याचा निर्णय निवडणूक आयोगानं दिला. त्यामुळे मुलायम सिंह यांच्या गटाला जोरदार झटका बसला आहे. समाजवादी पार्टीचे ज्येष्ठ नेते मुलायम सिंग यादव आणि मुख्यमंत्री अखिलेश यादव या दोघांनीही पक्षाच्या सायकल चिन्हावर दावा केला होता. निवडणूक आयोगानं दोघांची बाजू ऐकून घेतली. त्यानंतर मुख्य निवडणूक आयुक्त नसीम झैदी यांनी हा निर्णय दिला. या निर्णयानंतर अखिलेश यादव यांनी मुलायम सिंह यांची भेटही घेतली. उत्तर प्रदेश विधानसभेची निवडणूक मुलायम सिंह यांच्या नेतृत्वाखाली लढणार असल्याचं अखिलेश यादव यांनी यावेळी स्पष्ट केलं.
वस्तू आणि सेवा कर कायद्याच्या अंमलबजावणीत केंद्र आणि राज्य सरकारांमध्ये असलेले मतभेद दूर न झाल्यानं या कायद्याची अंमलबजावणी आता लांबणीवर पडली आहे. आता हा कायदा एक एप्रिल दोन हजार सतरा ऐवजी एक जुलैपासून लागू होईल अशी माहिती केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी नवी दिल्लीत घेतलेल्या पत्रकार परिषदेत दिली. कर नियंत्रण आणि नुकसान भरपाई विषयक मतभेदांवर तोडगा काढण्यासाठी जीएसटी समितीची नववी बैठक काल झाली. मात्र या बैठकीत कुठलाही तोडगा निघाला नाही. दीड कोटीपेक्षा अधिक वार्षिक उत्पन्न असलेल्या करदात्यांवर नियंत्रण ठेवण्याबाबत काही राज्य सरकार आग्रही आहेत. मात्र या कर नियंत्रणासाठी सक्षम यंत्रणा राज्यांकडे नाही, त्यामुळे अशी कररचना संमत करण्यास केंद्र सरकार उत्सुक नाही. या मुद्द्यांवर चर्चा करण्यासाठी पुढची बैठक अठरा फेब्रुवारीला होईल. सरकारला कुठल्याही परिस्थितीत सोळा सप्टेंबरच्या आधी हा कायदा लागू करावा लागणार आहे. एटीएम केंद्रातून पैसे काढण्याची मर्यादा रिझर्व्ह बँकेनं वाढवली असून आता दररोज दहा हजार रुपये काढता येतील. नवा निर्णय त्वरित लागू झाला असल्याचं रिझर्व्ह बँकेच्या प्रसिद्धीपत्रकात म्हटलं आहे. आधी ही मर्यादा दररोज साडेचार हजार रुपये इतकी होती. चालू खातेधारकांची पैसे काढण्याची मर्यादाही शिथिल करण्यात आली आहे. आता खात्यातून आठवड्याला एक लाख रुपये काढता येतील. आधी ही मर्यादा पन्नास हजार रुपये होती. बचत खात्यातून मात्र आठवड्याला चोवीस हजार रुपयेच काढता येणार आहे. एनएसजी अर्थात अणुपुरवठादार देशांच्या गटामध्ये भारताला सहभागी करून घेण्याच्या मुद्द्यावर चीननं आपली हरकत कायम ठेवत अमेरिकेवर टीका केली आहे. या गटामध्ये भारताला सदस्यत्व देणं ही अमेरिकेचे मावळते राष्ट्राध्यक्ष बराक ओबामांची निरोपाची भेटवस्तू ठरू शकत नसल्याचं सांगत चीननं अमेरिकेलाच लक्ष्य केलं आहे. अमेरिकेच्या दक्षिण आणि मध्य आशिया विभागाच्या सहाय्यक परराष्ट्रमंत्री निशा देसाई बिस्वाल यांच्या विधानाच्या पार्श्वभूमीवर चीननं अमेरिकेवर टीकास्त्र सोडलं आहे. एनएसजीमध्ये भारताच्या प्रवेश प्रक्रियेमध्ये चीन सर्वात मोठा अडथळा असल्याचं बिस्वाल यांनी म्हटलं होतं. आणखी एक आंतरराष्ट्रीय बातमी आहे. तुर्कस्तानमध्ये इस्तंबूल इथं नववर्षाच्या स्वागत समारंभामध्ये बेछूट गोळीबार करून एकोणचाळीस जणांना ठार करणाऱ्या बंदूकधाऱ्याला पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. एका विशेष मोहिमेत इस्तंबूलमधल्या एसेन्यूर जिल्ह्यातल्या गृहसंकुलातल्या एका घरात पोलिसांनी छापा घातल्यावर हा हल्लेखोर सापडला. हा हल्लेखोर उझबेकिस्तानचा नागरिक असून त्याचं नाव अब्दुल कादिर मशारिपोव असल्याचं तुर्की प्रसारमाध्यमांच्या वृत्तात म्हटलं आहे. या हल्ल्यात मरण पावलेल्या एकोणचाळीस जणांमध्ये दोन भारतीयांचाही समावेश होता.
या राज्यातल्या काही महत्त्वाच्या घडामोडी. मुंबई महानगरपालिकेच्या आगामी निवडणुका स्वबळावर लढण्याची कार्यकर्त्यांची इच्छा असली तरी पक्षनेत्यांचा कल हा युती करण्याकडेच आहे, अशी माहिती वित्तमंत्री आणि भाजपा नेते सुधीर मुनगंटीवार यांनी दिली. ते वृत्तसंस्थेशी बोलत होते. मुंबईतल्या विविध विकास प्रकल्पांना राज्य सरकारनं सुरुवात केली असून हे प्रकल्प वेळेत पूर्ण व्हावेत अशी आमची इच्छा आहे. शिवसेनेबरोबर युती न झाल्यास भविष्यात मुंबई महापालिकेत या प्रकल्पांच्या अंमलबजावणीत अडथळे येऊ शकतात. हे टाळण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे काहीतरी ठोस निर्णय घेतील अशी माहितीही मुनगंटीवार यांनी दिली. शहराचा विकास हाच आमचा प्रमुख अजेंडा असल्याचंही त्यांनी सांगितलं. दरम्यान युतीविषयीच्या चर्चेत महापौर कार्यकाळ विभागणी समसमान करण्याची मागणी भाजपा करणार आहे, अशी माहिती एका ज्येष्ठ भाजपा नेत्याने दिली. युतीबाबत चर्चा करण्यासाठी भाजपा प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांच्या बंगल्यावर शिवसेना आणि भाजपा नेत्यांमध्ये काल रात्री उशिरा बैठक झाली. भाजपाकडून आशिष शेलार, प्रकाश मेहता आणि विनोद तावडे तर शिवसेनेतर्फे अनिल देसाई, अनिल परब आणि रवींद्र मिर्लेकर चर्चेला उपस्थित होते. प्राथमिक स्तरावरच चर्चा झाली, जागा वाटपाबाबत चर्चा झाली नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे चर्चा करतील, त्यानंतर निर्णय घेतला जाईल असं बैठकीनंतर आशिष शेलार यांनी सांगितलं. येत्या एकवीस तारखेपर्यंत सामोपचारानं चर्चा केल्यानंतरच निर्णय होईल असंही शेलार म्हणाले. विधान परिषदेची आगामी शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाची निवडणूक काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आघाडी करून लढवणार असल्याची माहिती काँग्रेस प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी दिली. विधान परिषदेच्या पाच जागांपैकी अमरावती आणि नाशिक पदवीधर तर नागपूर या शिक्षक मतदारसंघाची जागा काँग्रेस लढवणार असून राष्ट्रवादी काँग्रेससाठी औरंगाबाद शिक्षक मतदारसंघ तर शेकापसाठी कोकण शिक्षक मतदारसंघाची जागा सोडण्याचा निर्णय घेतल्याचं चव्हाण यांनी सांगितलं. मात्र मुंबई काँग्रेसच्या नेत्यांची भावना लक्षात घेता आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं उमेदवारांची यादी जाहीर केल्यानं मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आघाडी शक्य नाही असंही चव्हाण म्हणाले. दरम्यान रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या उपस्थितीत लोणावळा इथं पक्षाच्या राज्य कार्यकारिणीची बैठक झाली. यावेळी आठवले यांनी आगामी महानगरपालिका आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकांसाठीच्या तयारीचा आढावा घेतला. आगामी निवडणुकांमध्ये भाजप, शिवसेना, आरपीआय महायुती व्हायला हवी, मात्र ती न झाल्यास राज्यात सर्व ठिकाणी आरपीआय भाजपसोबत युती करेल. ज्या ठिकाणी भाजपसोबत युती होणार नाही तिथं स्वबळावर निवडणुका लढवाव्यात असं धोरण पक्षानं ठरवलं असल्याचंही आठवले म्हणाले. पक्ष राज्यात स्वतंत्र चिन्हावर लढणार असून राज्यात सर्वत्र कपबशी चिन्ह मिळावं यासाठी निवडणूक आयोगाकडे प्रयत्न करणार असल्याचंही आठवले यांनी स्पष्ट केलं. राज्यात निवडणूक आचारसंहिता जाहीर झाल्यानंतरही ठाण्यात झालेल्या भाजपा कार्यकारिणीच्या बैठकीच्या निमित्तानं भाजपानं फलक आणि झेंडे लावून आचारसंहितेचा भंग केला असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी केला. ते काल ठाण्यात पत्रकार परिषदेत बोलत होते. याबाबत केलेल्या तक्रारीची दखल घेऊन निवडणूक आयोगानं त्वरित कारवाई करावी अशी मागणीही त्यांनी केली. ठाणे महापालिकेचा आयुक्त देखील सत्तारूढ पक्षालाच मदत करत असून आयोगानं त्यांच्या बाबतीत कठोर भूमिका घ्यावी असंही ते म्हणाले. राज्यात समविचारी पक्षांशी आघाडी करण्याचा राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रयत्न असून ठाण्यात त्या दृष्टीनं सकारात्मक पावलं टाकली गेली असल्याचंही त्यांनी सांगितलं.
पक्षातल्या ज्या नगरसेवकांना पदं मिळूनही समाधान नव्हतं त्यांना सत्ता अधिक प्रिय आहे अशी प्रतिक्रियाही तटकरे यांनी व्यक्त केली. विमुद्रीकरणानंतर देशातल्या पन्नास टक्के लघु उद्योगांवर परिणाम झाला असून तीस टक्के रोजगार कमी झाला आहे अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी केली आहे. औरंगाबादमध्ये आदर्श समूहानं आयोजित केलेल्या सहकार परिषदेत ते बोलत होते. विमुद्रीकरणाच्या निर्णयानंतर अनेक उद्योग बंद झाल्यानं मनरेगा अंतर्गत मजुरांची संख्या वाढली याचा विचार सरकारनं करावा असं आवाहन त्यांनी केलं. काळ्या पैशाच्या मुद्द्यावर आमचं सरकारशी एकमत आहे असं सांगून हा निर्णय राबवताना योग्य काळजी न घेतल्यानं सर्वसामान्य माणूस दुबळा होईल की काय अशी भीतीही पवार यांनी व्यक्त केली. विमुद्रीकरणामुळे सहकारी चळवळ डबघाईला आल्याचा आरोप पवार यांनी केला. राजकारण आड न आणता अर्थकारणाचा प्रश्न सामंजस्यानं सोडवून सहकारी चळवळीला गती देण्याची गरज आहे असंही पवार यावेळी म्हणाले. स्टेट बँक ऑफ इंडियाची उपकंपनी असलेल्या एसबीआय कार्ड्सनं डिजिटल अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी सेंट्रल एसबीआय सिलेक्ट नावाच्या को ब्रँडेड क्रेडिट कार्डचं काल मुंबईत अनावरण केलं. स्टेट बँकेच्या अध्यक्ष अरुंधती भट्टाचार्य आणि फ्युचर समूहाचे मुख्य कार्यकारी अधिकारी किशोर बियाणी यांच्या उपस्थितीत हे अनावरण करण्यात आलं. या नवीन क्रेडिट कार्डद्वारे ग्राहकांना खरेदी, खानपान आणि मनोरंजन यासाठी एकत्रितरित्या होणाऱ्या प्रत्येक विनिमयावर फायदा मिळणार आहे. वार्षिक चार हजार रुपयांपर्यंत बचत तसंच नूतनीकरणावर बोनस असे फायदेही या कार्डद्वारे धारकांना मिळणार आहेत. जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुकीत आदर्श आचारसंहितेचं पालन करावं असं आवाहन सोलापूरच्या उपजिल्हाधिकारी रेश्मा माळी यांनी केलं आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर काल सर्व राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेण्यात आली. यावेळी राज्य निवडणूक आयोगाच्या वतीनं देण्यात आलेल्या विविध सूचना आणि मार्गदर्शक तत्त्व यांची माहिती देण्यात आली. यावेळी सोलापूर जिल्ह्यातल्या पंचायत समितीच्या सभापतीपदाचं आरक्षण वैष्णवी म्हात्रे या शालेय विद्यार्थिनीच्या हस्ते काढण्यात आलं. यावेळी जिल्हाधिकारी रणजित कुमार, उपजिल्हाधिकारी रेश्मा माळी, तहसीलदार उज्ज्वल सोरटे आदी मान्यवर उपस्थित होते. वर्षातली पहिली ग्रँडस्लॅम स्पर्धा म्हणजेच ऑस्ट्रेलिया खुल्या टेनिस स्पर्धेला कालपासून मेलबर्न इथं सुरुवात झाली. मात्र उष्ण हवामानामुळे अनेक खेळाडूंची दमछाक झाली. दुखापतीमुळे सहा महिने टेनिसपासून दूर राहिलेल्या रॉजर फेडररनं या स्पर्धेत पुनरागमन केलं. मात्र ऑस्ट्रियाच्या खेळाडूला नमवताना त्याला चिवट झुंज द्यावी लागली.
काही वेळापूर्वी झालेल्या पहिल्या फेरीच्या सामन्यात सेरेना विल्यम्सनं आपल्या प्रतिस्पर्ध्याला सहा दोन सहा दोन असं सहजच नमवलं. रुमानियाची सिमोना हालेप पहिल्याच फेरीत अमेरिकेच्या शेल्बी रॉजर्सकडून तीन सहा एक सहा अशी पराभूत झाली. एकेरीत भारताचा कोणीही खेळाडू या स्पर्धेत सहभागी नाहीये. मात्र दुहेरी स्पर्धांमध्ये लिएंडर पेस, रोहन बोपन्ना, सानिया मिर्झा दुहेरीत खेळणार आहेत. पेस, बोपन्ना, मिर्झा आपल्या परदेशी साथीदारांबरोबर खेळतील. दिविज शरण आणि पुरव राजा ही भारतीय जोडी दुहेरीमध्ये खेळणार आहे. देशाच्या उत्तरेकडील भागात थंडीचा जोर कायमच असून अनेक भागात दाट धुक्यामुळे वाहतुकीवर चांगलाच परिणाम झाला आहे. सिमला, मनाली आणि लाहोलमध्ये हिमवृष्टी झाली. दिल्ली श्रीनगर राष्ट्रीय महामार्ग बंद करण्यात आला आहे. अनेक ठिकाणी तापमान अजूनही शून्याच्याच खाली आहे. पुढील दोन दिवस जोरदार हिमवृष्टी आणि पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. थंडीमुळे उत्तर भारतातलं जनजीवन विस्कळीत झालं आहे. येत्या चोवीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. दुसऱ्या रायसीना संवाद संमेलनाचं आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नवी दिल्लीत उद्घाटन. बहुमत सिद्धीनंतर अखिलेश यादव यांच्याकडे सायकल हे समाजवादी पक्षाचं चिन्ह राहील, निवडणूक आयोगाचा निर्णय. एटीएम केंद्रातून आता दहा हजार रुपये काढता येणार, तसंच चालू खात्यातून एक लाख रुपये काढता येतील, रिझर्व्ह बँकेचा निर्णय. ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेत उष्ण हवामानामुळे खेळाडूंची दमछाक, रॉजर फेडररची यशस्वी सलामी. आणि उत्तर भारतात हिमवृष्टीमुळे जनजीवन विस्कळीत, रेल्वे आणि हवाई सेवांवर परिणाम. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळी साडे अकरा वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.